मंडळी नमस्कार, कव्हरेज डॉट कॉमच्या या व्हिडिओमध्ये मी आनंद तुमचं स्वागत करतो. मी सध्या भगवान भक्तीगडावर आहे आणि याच भगवान भक्तीगडावर मंत्री pankaja munde यांचा उद्या दसरा मेळावा पार पडणार आहे. यासाठी भगवान भक्तीगड सज्ज देखील झाला आहे. उद्या मंत्री pankaja munde या ठिकाणी येऊन भाषण करणार आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी नेमकी तयारी कशी करण्यात आली आहे, त्याचबरोबर किती पब्लिक या ठिकाणी येणार आहे, आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. अ, गोलार साहेब या ठिकाणी अ, संयोजक आहेत. नेमकं कशी तयारी करण्यात आलेली आहे या ठिकाणी, काय सांगा?
संपूर्ण तयारी झालेली आहे. दोन दिवसाचा पावसाने जरा म्हणजे कमी झाल्यामुळं दोन दिवसात पूर्ण तयारी झालेली आहे. जेवढा मैदान आहे भगवान भक्तीगडाच्या म्हणजे बाबांच्या मूर्तीच्या समोर ते पूर्ण ग्राउंड साफ केलेलं आहे. पुन्हा पार्किंगची व्यवस्था केली, हॅलिपॅड केलेला आहे आणि आजूबाजूला दोन तीन किलोमीटर अंतरावर जिथं जिथं पाणीचं साठा कमी आहे म्हणजे जमीन उपाळलेली नाही अशा ठिकाणी डोंगराळ भागात पार्किंग केलेलं आहे. दुसरी गोष्ट, इथं आता स्टेज झालं आहे, इथं छोटे मोठे बारीक सारी जे कामं होते तेही झालेत. पाणी जवळपास एक लाख भाविक भक्तांसाठी इथं सध्या उपलब्ध झालेलं आहे. आणि अनेक गावगावचे समजा आमच्या तिकडून आष्टी तालुक्यातून येणारे जे आहेत हातोला फाट्यावर अनेक लोकांना म्हणजे भाविक भक्तांना पोहे नाश्त्याची सोय केलेली आहे. इकडं कुसळमला केलेलं आहे. म्हणजे अनेक गावांनी इकडे येणारा जो लोंढा आहे त्यांना नाश्त्याची चहा पाण्याची सोय केलेली आहे.
अ, ज्यावेळेस मंत्री pankaja munde यांना भगवान गडावर दसरा मेळावा घेण्यासाठी विरोध करण्यात आला, त्यावेळेस प्रामुख्याने सावरगाव घाट म्हणजे अ, जो दसरा मेळावा या ठिकाणी आणण्याचं श्रेय जे त्यांना जातं ते विजय गोलार सर आहेत. नेमकं कसा प्रसंग होता तो या ठिकाणी, दसरा मेळावा कसा सुरुवात झाली?
नाही, राष्ट्रसंत भगवान बाबांनी अनेक वर्षापासून दसरा मेळावा हा आयोजित केलेला आहे आणि नंतरच्या कालखंडामध्ये लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेब भगवान गडावर दर दसरा मेळाव्याच्या निमित्तानं दर्शन घ्यायला जायचे आणि थोडं थोडं करीत करीत भाविक भक्त जर मोठ्या संख्येने जायला लागले. त्यानंतरच्या काळात साहेबांचं साहेब वैकुंठाला गेल्याच्या नंतर थोडे मतभेद झाले आणि पंकजाताईंनी निर्णय घेतला की हा वादविवाद साधू संतांबरोबर नको, म्हणून राजकीय क्षेत्र तिथं बाबांनी सांगितलं की बा राजकारणातली माणसं इथं नको, म्हणून त्याला फाटा दिला. आणि राष्ट्रसंत भगवान बाबाचं हे जन्मगाव असल्यामुळं पंकजाताई साहेबांना एकट्याने निर्णय घेतला की बा काय केलं पाहिजे आणि काय नाही, दसरा मेळावा भगवानगडावर करायचा का नको करायचा. त्यावेळेला सावरगाव संपूर्ण ग्रामस्थ रस्त्यावर आले. रस्त्यावर आले म्हणजे ताई साहेबांना निमंत्रित केलं आणि ग्रामस्थांनी फार आग्रह धरला की साहेब, ताईसाहेब हे गाव भगवान बाबाचं आहे, तुम्ही भगवान बाबाच्या गावामध्ये दसरा मेळावा आयोजित करा. त्यावेळेला ताईने तास दोन तासांनी विचार करून सांगितले की मी येते, म्हणून दोन हजार सतरा साली हा दसरा मेळावा पहिला झाला. आणि एका रात्रीत म्हणजे उद्या दसरा आहे ना, आज ह्या वेळेला म्हणजे सायंकाळी आठ नऊ वाजता डिक्लेअर केलं ताईंनी, ट्विट केलं किंवा पत्रकार परिषद घेऊन आणि इथं ग्रामस्थांनी पुढाकार घेऊन, मी म्हणजे नावाला नाम मात्र आहे, मात्र हे गाव आहे आणि या गावाने पुढाकार घेतल्यामुळं ताईसाहेब इथं आल्या आणि दसरा मेळावा तेव्हापासून आजपर्यंत लाखोंच्या जनसमुदायाच्या माध्यमातून होत आहे.
तुम्ही लोकनेते गोपीनाथ मुंडे यांचा देखील दसरा मेळावा पाहिला, पंकजा ताईंचा देखील पाहिला, परंतु गोपीनाथ मुंडे तर नाहीत, परंतु ताईंच्या आणि पंक मुंडे साहेबांच्या दसरा मेळाव्यामध्ये काय वेगळेपण वाटतं?
नाही, काही काही वेगळे पण नाही.
साहेबांची उणीव भासते का?
साहेबाची तर उणीव प्रत्येक माणसाला वाटते, प्रत्येक माणसाला प्रत्येक जाती धर्माच्या पक्षाच्या राज्यातल्या माणसा माणसामध्ये काळजात जाऊन बसलेले लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेब, त्यांची तर उणीव म्हणजे साहजिकच आहे ना, उणीव आहे. मात्र दसरा मेळाव्याला त्या कालखंडामध्ये मीडियाचा जमाना नव्हता, मोबाईल व्हॉट्सअप असं काही नव्हतं, मोटरसायकलवर ट्रॅक्टरनी ट्रकनी बैलगाड्यांनी माणसं जायचे. आणि आता मात्र मीडियाचा जमाना झाल्यामुळं काही क्षणात पूर्ण राज्यात आणि देशात बातमी पसरल्यामुळं थोडा आगळा वेगळा दसरा मेळाव्याची आहे तशी परिस्थिती.
या गावचे माजी सरपंच देखील आज काय सांगाल, या ठिकाणी कशा प्रकारे आयोजन करण्यात आलेलं एक सरपंच म्हणून?
आयोजन या ठिकाणी नाश्ता पाणी आणि परिसरामध्ये गाडी पार्किंगची त्याची सर्व काही व्यवस्था आहे आणि संपूर्ण गावकरी या येणाऱ्या लोकांसाठी ते सहकार्य करता येईल त्याचा प्रयत्न करत असतात.
हम्म, हम्म, हम्म.
आणि हे मेळावा सुरू झाल्यापासून या गावामध्ये अनेक प्रकारची विकास कामं होऊ लागले.
हम्म,
त्याच्या अगोदर कोणत्याही गोष्टीचं इथं म्हणजे गाव विकासापासून वंचितच होतं.
हम्म. म्हणजे दसरा मेळाव्यापासून गावाचा विकास देखील झाला.
हा.
हम्म. बरं, हे जे दसरा मेळावा झाल्यानंतर हे किती वर्ष आता या ठिकाणी होतो सावरगावला? नऊ नऊ वर्ष.
स नऊ नऊ वर्ष.
हम्म.
हां.
बरं, मागच्या वर्षीच्या दसरा मेळाव्यात आणि या वर्षी दसरा मेळाव्यात काही वेगळे पण वाटते?
या वर्षीच्या दसरा मेळाव्यामध्ये असं विशेष इतर खर्च काही नाही, अगदी साधेपणाचे नाही, बिलकुल नाही.
बॅनरबाजी नाही. हम्म.
आणि त्यामुळं एक प पूर परिस्थितीमुळं साधेपणानंच नियोजन केलेलं आहे सर्व.
हम्म.
हां.
मंडळी, आपण ज्यांचे संवाद साधला या ठिकाणचे जे संयोजक होते, त्याचबरोबर विजय मामा गोलार असतील, त्याचबरोबर माजी सरपंच असतील या सावरगावचे, त्यांचे संवाद साधलेला आहे. नक्कीच उद्या pankaja munde या दसरा मेळाव्यातून काय बोलतील याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे.